जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक सोमनाथ पावसे व मित्रपरिवार यांच्या वतीने प्रभागातील महिला वर्गांसाठी मोफत कॅन्सर तपासणी व उपचार शिबिर तसेच मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचा लाभ असंख्य महिलांनी घेतला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत प्रभाग क्रमांक अकरा मधील नगरसेवक सोमनाथ पावसे व मित्रपरिवार यांच्या वतीने नाशिक येथील H C G Manavata cancer centre, Tulsi eye hospital Nashik व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय यांच्या सहकार्यातून सोमवार दिनांक आठ मार्च रोजी संजीवनी नगर भागात प्रभागातील महिलांसाठी मोफत कॅन्सर तपासणी व उपचार शिबिर तसेच मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी शरीरातील कोणत्याही भागातील गाठ, आवाज बदलणे, खोकल्यावाटे रक्त येणे, कमी दिसणे, हळूहळू दृष्टी कमी होणे, प्रकाशभोवती रंगीत वलय दिसणे, डबल दिसणे, स्तनामध्ये व काखेमध्ये गाठी येणे आदी तपासणी करण्यात आल्या. रक्तातील रक्तदाब, हिमोग्लोबिन, तापमान व इतर तपासण्या देखील करण्यात आल्या. सदरील शिबिर यशस्वीतेसाठी मेघा पावसे, नगरसेविका ज्योती वामने, ॲडव्होकेट भगवान करपे, निलेश काकड, रावसाहेब आडाव, नितीन जाधव, बनुशेठ पगार आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी अ, Kanchan Pathak, H C G Manavata cancer सेंटरमधून आज महिला दिनाच्या निमित्ताने जे पावसे सरांनी आणि मॅडमनी आपल्याला आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, तर त्याच्या निमित्ताने आले होते. आज आपल्या इथे कॅन्सर अ, तपासणी शिबिर आणि सोबतच डोळ्यांची तपासणी शिबिर हे घेतलेलं आहे. खरं तर डोळ्यांचं आणि कॅन्सरचं प्रमाण हे खूप वाढत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये डोळ्यांचे अ, आजार असतील वेगवेगळे किंवा डोळ्यांचा मोतीबिंदू असेल, डोळ्यांना नंबर येणं, हे पण प्रमाण आहेच. पण त्याच पद्धतीत कॅन्सर हा जो आहे तो पण खूप मोठ्या प्रमाणावर वाढत चालला आहे. म्हणजे सुरुवातीला अगदी गावात एखादा माणूस असायचा, पण आता दारादारात प्रत्येकाच्या नातेवाईकामध्ये, प्रत्येकाच्या घरात हा रुग्ण आलेला आहे. पण पाहिजे तेवढा अवेअरनेस त्याचा नाही आहे. आणि हा अवेअरनेस म्हणजे काय, जनजागृती करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. आज पावशे सरांच्या माध्यमातून कॅन्सरची आपण स्क्रीनिंग करतोय, ज्याच्यामध्ये तोंडाचा कॅन्सर, स्तनांचा कॅन्सर, गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर ह्या तपासणी करणार आहोत. ज्याच्यामध्ये आज उत्तर महाराष्ट्रातील प्रथमच लॉन्च झालेली <coughs> मॅमोग्राफी व्हॅन आज आपल्या सिन्नरमध्ये आलेली, ज्याच्यामध्ये आपण मॅमोग्राफी म्हणजे महिलांची स्तनांची तपासणी ही करत असतो. आता महिलांची तपा स्तनांची तपासणी केव्हा आणि का करावी? खरं तर जेव्हा महिलांना काही स्तनांमध्ये गाठी असतील किंवा काही त्रास असेल त्यावेळी आपण महिलांची स्तनांची तपासणी करत असतो. पण प्रत्येक महिलेने स्वतःच्या आरोग्याची काळजी म्हणून प्रत्येक सहा महिन्यातून एकदा का होईना गर्भपिशवीच्या तपासणी करायची आणि प्रत्येक वर्षातून एकदा का होईना चाळीस वर्षाच्या पुढील प्रत्येक महिलेनी स्वतःच्या स्तनांची तपासणी करायची असते. आणि ह्या तपासणीसाठी आज मॅमोग्राफी व्हॅन आम्ही इथे आलेलो आहोत. एकंदरीत हा जो आजचा कार्यक्रम आहे तो खूप छान पद्धतीत आयोजिला आहे. आयोजकांनी काम पण छान केलं आहे, सिस्टीम पण, पेशंट येणारे, सगळ्या गोष्टी खूप छान आहेत.
औचित्य साधून प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक सन्माननीय श्री सोमनाथ पावसे साहेब यांनी या ठिकाणी मोफत तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. त्यामध्ये कॅन्सर कर्करोग तपासणी शिबिर तसेच उपचार, त्याचबरोबर नेत्ररोग तपासणी यासारख्या तपासण्या या ठिकाणी आयोजित केल्या. प परिसरातील उपनगरातील नागरिकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद या शिबिरास लाभलेला आहे. तसेच या शिबिरासाठी Tulsi eye care hospital Nashik, त्याचबरोबर मानवता कॅन्सर हॉस्पिटल नाशिक, त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय सिन्नर नगरपालिका यांच्या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि हा जो शिबिराचा आरोग्य तपासणीचा कार्यक्रम आहे हा यशस्वीपणे पार पडला. परिसरातील नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आभार मानतो. त्याबद्दल प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय पावसे साहेब यांचे फार मनापासून धन्यवाद देतो.
सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या महिला दिनाचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांचे मित्रपरिवार यांच्या वतीने मोफत कॅन्सर तपासणी शिबिर व मोफत नेत्र तपासणी शिबिर करण्यात आले. Manavata cancer centre Nashik, Tulsi eye hospital Nashik आणि ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय सिन्नर यांच्या सौजन्यातून हा उपक्रम राबवण्यात आला. तरी ह्याच्यामध्ये सगळ्या न सगळ्या नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे.
आजचा कार्यक्रमाचं आयोजन माननीय नगरसेवक सोमनाथभाऊ पावसे यांनी केलेले आहे. मला एक महिन्यापूर्वीच तारीख त्यांनी कळवली. आमचे जे मित्र आहे, हेल्पेज इंडिया एक संस्था आहे, आदिवासी ग्रामीण भागामध्ये काम करते, अकोला आणि सिन्नरमध्ये, तर त्यांच्यामार्फत त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. कारण मी तुलसी हॉस्पिटलचा कॅम्प कोऑर्डिनेटर आहे. कुठल्या एरियामध्ये कुठं कॅम्प करायचा आणि कधी ह्या सगळ्या तारखा, आमचं रेग्युलर शेड्यूल, आजसुद्धा माझा खूप महत्त्वाचा त्र्यंबकेश्वरचा कॅम्प होता, त्याचे ॲडजस्टमेंट करून मी त्यांना शब्द दिला आणि ज्या महिला दिनाचं औचित्य साधून त्यांनी हा कॅम्प इथं ठेवला. म्हणून या कॅम्पसाठी, या शिबिरासाठी आम्ही तपासणीसाठी आलो. कारण हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आजचा, जागतिक महिला दिन. महिलांची पण एक सेवा त्या माध्यमातून होणार आणि मोफत तपासणी होणार आणि निदान होणार पेशंटचं की डोळ्याला काय आजार आहे, मोतीबिंदू आहे, काचबिंदू आहे का रेटिना सम प्रॉब्लेम्स काय असेल तो डिटेक्ट केला जाईल. आणि ज्यांना रिफ्रॅक्शन वगैरे आहे, नंबर वगैरे काढून त्यांना नंबरचा नंबरसाठी ॲडवाईस करून त्यांना रिफ्रॅक्शन कार्ड दिलं जाईल, चष्म्याचं नंबरचं कार्ड, म्हणजे ते चष्मा वगैरे सुद्धा बाहेर बनवू शकतात अल्पदरामध्ये. आणि जे गरजू, दुसरं महत्त्वाचं, जे गरजू तळागाळातले जे गरजू लोक आहेत, ज्यांची परिस्थिती नाही आर्थिकदृष्ट्या मागासलेले किंवा कंडिशन नाही आहे, की त्यांना पण मी मोफत तारीख देणार आहे, मोफत ऑपरेशन मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी. आणि ज्यांना थोड्या स्टँडर्ड लेन्समध्ये चांगल्या याच्यामध्ये करायचं ते त्यांना अल्प दरामध्ये पण तारीख मिळणार आहे ऑपरेशनची. ज्यांना काय अशा पद्धतीने ह्या आजचं नियोजन राहणार आहे. त्या संधीचा फायदा घ्यावा गरजूंनी आणि वेळीच निदान करून भविष्यातील जे धोके असतात, अंधत्व यायचं. आता मोतीबिंदू हा एक आजार आहे सर्वसामान्य वयाच्या साठीनंतर प्रत्येकाला होतो वयामानानुसार, आणि आपलं उष्ण प्रदेशात असल्यामुळे उष्णता आणि सकस आहाराचा अभाव वयाच्या साठ पासष्टच्या पुढं, मी सुरुवातीला ॲनालिसिस जर बघितलं तर चौऱ्याण्णव ते दोन हजार ते त्यावेळेचं आमचं एक ॲनालिसिस होतं पासष्टच्या पुढं मोतीबिंदू, पण आज काय आज परिस्थिती वेगळी झालेली आहे. आज सगळं चंगळवाद घुसला आहे किंवा म्हणायचं तर खाण्यापिण्या खाण्यापिण्याच्या लाईफस्टाईलमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे त्याच्यामुळे. आणि दुसरं महत्त्वाचं की डायबिटीज जो मधुमेहाचा आजार हा सगळीकडे थोडाफार प्रमाणात काय होईना शिरकाव करतोय, कमी झाला आहे पंचावन्नच्या आसपास. आता पंचावन्न ते साठमध्ये बऱ्याच लोकांना मोतीबिंदू तयार होत आहे. म्हणजे दहा वर्षाच्या आधीच, म्हणजे बघा दहा वर्षाच्या आधीच त्याची प्रिकॉशन, तपासणी करणं, ऑपरेशन, शस्त्रक्रिया करणं हे खूप महत्त्वाचं आहे.